नक्कीच नक्कीच दादा, म्हणजे एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे की पाणी द्या, 8 दिवसातून 10 दिवसातून पाणी येतंय, ते 4 दिवसाला येऊ दे, एक दिवस आड पाणी येऊ दे, हेच इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. आणखी एक दादा आहेत आपल्यासोबत, नाव काय?
विजय.
अच्छा, कुठे राहता तुम्ही? इथलेच आहे का?
इथलेच.
अच्छा, किती दिवसातून पाणी येतं?
आता 20 दिवसाला एकदा पाणी येतं.
20 दिवसातून एकदा पाणी येतं. मग ते पुरतं पाणी कसं वापरता वगैरे?
पुरत नाही, मग टँकर वगैरे मागवावं लागतात.
किती दिवसातून टँकर मागवता?
8 दिवसाला तरी मागवावंच लागतो.
अच्छा, तर मग हे किती वर्षापासून असं चालू आहे?
साधारणपणे 15-20 वर्षापासून संभाजीनगरचा पाण्याचा प्रश्न हा फार चिघळलेला आहे.
तर मग हे काय वाटतंय तुम्हाला, कोणाचं अपयश आहे नेमकं पाणी न मिळण्याकडे संभाजीनगर? कारण इंडस्ट्री वाढलेल्या आहेत, विकास झालेला आहे, पण पाण्याचा प्रश्न जशाच तसा राहिलेला आहे. तर ते काय वाटतंय तुम्हाला?
बरोबर आहे तुमचं. शहराची लोकसंख्या वाढत चालली दिवसेंदिवस, त्याचप्रमाणे इंडस्ट्रियल एरियासुद्धा फार वाढलेला आहे आणि संभाजीनगरच्या नेत्यांचं हे अपयश म्हणावं लागेल, कारण ज्या पद्धतीनं त्यांनी पाणी आणण्यासाठीचे जे प्रयत्न करायला पाहिजे ते नवीन जलवाहिनी त्यासाठी जे प्रयत्न करायला पाहिजे होते तसे त्यांनी मनापासून केलेले नाही. त्याचे
कुठल्या नेत्यांचं अपयश वाटतंय तुम्हाला?
सर्वच पक्षांचं, कारण या महानगरपालिकेमध्ये गेल्या 20-25 वर्षामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सत्ता होती आणि आता भाजप शिवसेना शिंदे गटाची पण सत्ता राहीलच भविष्यामध्ये आणि आमदार खासदार यांचेच लोक आहेत, त्यामुळे एक दुसऱ्याकडे बोटं दाखवण्यापेक्षा यांनी संभाजीनगरवासियांना पाणी लवकर पाजलं असतं तर बरं झालं असतं.
अच्छा, तर मग संभाजीनगरमध्ये आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून लबाडांनो पाणी द्याची हाक देण्यात आली आहे, तर याचा काही बदल होईल असं वाटतंय का?
काय असतं, विरोधी पक्ष नेत्याचं आणि विरोधी पार्टीचं हे कामच असतं, कारण जनतेच्या प्रश्नांकडं लक्ष वेधून घेण्याचं काम हा विरोधी पक्ष करत असतो. पण सत्ताधाऱ्यांचं काम असतं की ते लवकरात लवकर कसं पूर्ण होईल याकडे लक्ष देणं, परंतु तसं कुठलंही काम होताना दिसत नाही आहे. कारण मी बघतोय गेल्या 5-6 वर्षापासून समांतर जलवाहिनी जी टाकायला सुरुवात केलेली आहे ते अजूनपर्यंत कंप्लीट झालेलं नाही. ज्या भुमरे साहेबांनी निवडणुकीच्या आधी सांगितलं होतं की आम्ही शहराला 2 दिवस आड पाणी देऊ, आता ते भुमरे साहेब निवडणूक झाल्यापासून कुठेही दिसतच नाही.
म्हणजे तुम्हाला निवडणुकीत निवडून आल्यानंतर?
मी त्यांच्यावर टीका करत नाही, परंतु जनतेच्या मनातला प्रश्न मी बोलतोय, कारण प्रत्येकाला पाणी हवं आहे आणि प्रत्येकाच्या घरात पाणी असेल तर दैनंदिन जीवन जे आहे ते सुरळीत होतं आणि कामं फास्ट होतात. आता या पाण्यासाठी 8-10 दिवस घालावा लागतो. मी काही अशा महिला बघतो की त्या रोज नोकरी करतात, परंतु पाणी ज्या दिवशी येणार असतं त्या दिवशी त्यांना सुट्टी मारावं लागते ना आईला, आणि त्यांचे पैसे कपात होतात. तर दोष कुठल्या एका पार्टीला देण्यात नाही आहे. या सगळ्या नेत्यांनी बसून आपापसामधले मतभेद दूर करून लवकरात लवकर जनतेला पाणी कसं पाजता येईल याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
नक्कीच नक्कीच. म्हणजे आपण पाहतोय की निवडणुकीच्या वेळेला घराघरात प्रचारासाठी येणारे नेते निवडून आल्यानंतर मात्र नागरिकांच्या समस्याकडे बघण्यासाठी सुद्धा टाळाटाळ करताना दिसत आहेत. सामान्य नागरिकांचं फक्त एकच म्हणणं आहे, आम्हाला वापरासाठी पूरक पाणी द्या आणि पाण्याचं काय ते नक्की बघा.
एक काका आहेत आपल्यासोबत, तर आपण जाणून घेऊया पाण्याबद्दल आणि पाण्याच्या समस्येबद्दल त्यांना काय वाटतं.
हे 50 वर्षापासून बघा, एक बी मंत्री करत नाही इकडं पाण्याची सोय बरोबर. केव्हा दरवर्षी हे पाण्याची पाईप फुटती, एक महिना पाईप फुटती, हमेशा पाईप फुटत असती इथं. हे कधी सुधारणार नाही संभाजीनगर.
आंदोलनं होतात, मग त्याचा काही उपयोग होता?
काही याच्या पुढे काही उपयोग होणार नाही. हे फक्त दाखवायला आहे, कोणी मायचालाल कोणी करत नाही. हे एवढे हे पाण्याचे हाल आहे इथं.
मग निवडणुकीच्या वेळी तुम्ही त्यांना नेत्यांना प्रश्न नाही का विचारत?
सगळे येते घरी हात जोडते आणि चालले जाते. घरी येतं हात जोडत चालू होतं, आता करू तेव्हा करू. 50 वर्ष झाले पाण्याचा प्रश्न सुटतच नाही, सुटतच नाही.
सुटतच नाहीये.
प्रत्येक मंत्री येऊन गेले संभाजीनगरमध्ये, कोणी काही करतच नाही. फक्त बघून जाता येऊन जाता, बघून जाता येऊन जाता.
तुम्हाला
आता ह्या महिन्यात होईल, ह्या वर्षात होईल, पुढच्या वर्षात होईल, काही होत नाही. पाण्याचा प्रश्न सुटतच नाही. पुण्यासारखं पाणी तिकडं 12 महिने चांगलं पाणी असतं 24 घंटे. इथं तर 1 घंटा 1.5 घंटा पाणी, ते बी 10 दिवसानंतर पाणी. असे पाण्याची परिस्थिती आहे. कोणी मंत्री व्हायचं काही करत नाही, असो का शिवसेना असो का काँग्रेस असो, कोणी काही करत नाही. फक्त दाखवून जाता आणि पाणी वाढत जाता. दरवर्षी हीच बोंब असते त्यांची. आता पाईप इथं पण आली, ढोरकीनपर्यंत आली, ढोरकीमध्ये पैठणपर्यंत आली, मग आता नाशिकपर्यंत आली, कुठंच येत नाही पाईप.
आपण त्यांची चीड समजू शकतो, त्यांच्या भावना समजू शकतो, कारण ज्या घरामध्ये कित्येक वर्षापासून 10-10 दिवसाला पाणी येतंय तर आणि त्या समस्यांचा फक्त निवडणुकीसाठी वापर केला जातोय, तर नागरिकांची, सामान्य माणसांची ही चीड अगदीच बरोबर आहे असं मला वाटतंय.
निवडणूकच्या पहिले इथं भुमरे साहेबांनी सांगितलं तर तुम्हाला आता पाणी करून सोय देतो, नंतर खैरे साहेबांनी सांगितलं आता पाणी सोय, कोणीच मंत्री करत नाही पाण्याची सोय.
तर मग हल्लाबोल मोर्चासाठी आज आदित्यजी ठाकरे येत आहेत या ठिकाणी.
आता काय हे काय करणार आता? यांची बी सत्ता होती त्यावेळेस, तर यांनी काय केलं? काहीच केलं नाही त्यावेळेस. इथंपर्यंत पाईप आली, इथंपर्यंत पाईप आली, काहीच केलं नाही. 2 वर्षाकडं पाईपलाईन येईल म्हणे औरंगाबादमध्ये.
किती वर्षांपासून आहे खरं तर?
हे 50 वर्षापासून ऐकू लागलो मी, 50 वर्षापासून जुनी पाईप फुटती.
50.
आता औरंगाबादमध्ये रोज पाईप फुटती. पहिले ते 2 महिन्यांनी एकदा फुटत, आता रोज पाईप फुटतं कुठं ना कुठं.